सावंतवाडी भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयात आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेला माझ्या सर्व पत्रकार बांधवांचं मी आमच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीने स्वागत करतो सर्वप्रथम आपल्याला गोपाळकलेच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि सर्वात आधी आम्ही गोड बातमीला हात घालतो आपल्या सर्वांना माहिती आहे है। जवळपास आज तीनशे पंच्याऐंशी दिवस झाले गेल्या वर्षी आम्ही गेळ्यागावच्या काबुलातदार जमीन प्रश्नासंदर्भात उपोषणाला बसलेलो आणि आज प्रदीर्घ तीनशे पंच्याऐंशी दिवसाचा कालावधीनंतर ह्या जमिनीच्या संदर्भातले जे आदेश होते काल गेळे ग्रामस्थांना सन्माननीय आमचे पालकमंत्री आणि जिल्हाधिकारी काल त्यांना ते सुपूर्द करण्यात आले हा विषय मार्गी लावल्याबद्दल मी आमचे नेते भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष सन्मान्य रवींद्र चव्हाण साहेब यांचे मनापासून गेळे ग्रामस्थांच्या वतीने आभार मानतो आणि त्याचबरोबर आमचे पालकमंत्री सन्मान्य नितेशजी राणे यांच्या हस्ते काल ह्याचं वाटप झालं त्यांचेही मनापासून आभार मानतो आमचे सहकारी सन्मान्य सागरजी ढोकरे हे सुद्धा आपल्या भावना ते व्यक्त करत आहेत आज खऱ्या अर्थाने गेळेगाव स्वातंत्र्य झाला याचा आनंद आम्हा गेळेवासियांना होत आहे त्याचबरोबर या कामासाठी हे काम मार्गे लागण्यासाठी आमच्या भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष सन्मानीय रवींद्र चव्हाण साहेब यांनी पुढाकार घेतला आणि आम्ही हा विषय संदीपजी गावडे यांच्या मार्गदर्शनाखाली यांच्या नेतृत्वाखाली मागे लढत होतो आणि आज खऱ्या अर्थाने त्याला यश भेटलं असं मला वाटतं आणि आज आमचं गेळेगाव स्वातंत्र्य झालं त्याचबरोबर एक स्वातंत्र्याबरोबर अनेक नवीन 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 नवी एका गोष्टीची सुरुवात होईल असं समजतो आणि त्यांचा मी खूप खूप खुँ आभार मानते ते जटिल असतात आणि ज्यावेळी स्वातंत्र्याच्या पूर्वीपासूनचे असे प्रश्न असतात ते खरोखरच जटिल असतात आम्ही या सर्व विषयाची शास्त्रोक्त मांडणी करत हा विषय तडीच नेला तर एकंदरीत साधारणतः गेळेगावामध्ये दोन पद्धतीच्या जमिनी आहेत त्यातलं महाराष्ट्र शासनाच्या ज्या जमिनी आहेत फक्त महाराष्ट्र शासन जिथे फक्त महाराष्ट्र शासनाची नोंद आहे त्या जमिनींचं दोनशे सत्त्याऐंशी हेक्टर जमिनींचं काही गावाच्या हितासाठी किंवा पर्यटनाच्या दृष्टिकोनातून काही आरक्षण वगळून इतर जमिनींचं वाटप जे आहे ते उरलेल्या जमिनीचं वाटप काल झालेलं आहे आणि ही प्रक्रिया आता कंटिन्युअसली स्टेप बाय स्टेप त्याच्यामध्ये चालू राहील बरोबर आणि जी जिथे खाजगी वन म्हणजे महाराष्ट्र वनसंपादन अधिनियम एकोणीसशे पंच्याहत्तरच्या अंतर्गत जिथे खाजगी वनाचे शेरे लागलेले आहेत त्या जमिनीसाठी आता आम्ही सन्मान्य रवींद्र चव्हाण साहेब यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून हा प्रश्न आता इथून पुढे आम्ही त्याला पूर्णत्वाकडे नेलो जमीन आहे आता त्याच्यामध्ये पूर्णपणे खाली जिल्हास्तरावरती जो रिपोर्ट असतो तो रिपोर्ट संपूर्णपणे शासनाने त्याच्यामध्ये आता जमा केलेला आहे आता हा विषय मंत्रालयीन स्तरावरचा आहे तर जसं मी तुम्हाला सांगितलं तसं चव्हाणसाहेबांच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांकडे बसून त्या पद्धतीने तो विषय मार्गी लावला जाईल दोनशे सत्त्याऐंशी हेक्टर जमिनीचा विषय जो आहे तो पूर्णपणे मार्गी लागलेला आहे एकूण जसं मी तुम्हाला सांगितलं तसं दोनशे सत्याऐंशी हेक्टर जमीन ही महाराष्ट्र शासन होती जिथे सातबाऱ्यावरती फक्त महाराष्ट्र शासन होतं आणि तिथे महाराष्ट्र शासन असल्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांकडे तो शासनाने अधिकार दिलेला होता की आपण ह्याचं विस्तृतपणे वाटप करावं आता काल पूर्णपणे कुठला प्लॉट हा कोणाला शेतकऱ्यांच्या नावासकट आणि त्याचं क्षेत्र अशा संबंधातले आदेश हे काल काल पालकमंत्र्यांच्या उपस्थितीत स्वातंत्र्य दिनाच्या एका चांगल्या दिवशी गेळेगाव असे यांच्या काल हात हातात दिलेल्या आहेत स्वातंत्र्य दिने गेळेगाव स्वतंत्र झालं असंही आपण म्हणू शकतो कारण की आपल्यालाही माहिती आहे की शेतकऱ्याला सर्वात जवळचा त्याचा जमिनीचा तुकडा असतो आणि ज्या व्यथा ह्या संपूर्ण काबुलायतदार जमिनीच्या बाबतीत ह्या तिन्ही गावांनी भोगलेल्या आहेत ना त्या प्रचंड अशा मोठ्या व्यथा आहेत आणि त्या फक्त एका पिढीने नाही तर मागच्या कितीतरी पिढ्यांनी ते भोगलेल्या आहेत त्यामुळे तुम्ही जे म्हणता ते शब्दशा खरंच आहे स्वतंत्र दिनी गेळेगाव स्वतंत्र झाला खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य झालं ह्याच्यामध्ये कसं आहे की त्याच्यामध्ये दोन पद्धतीचं म्हणजे महाराष्ट्र शासनाची जी दोनशे सत्त्याऐंशी हेक्टरची जमीन होती त्याच्यामध्ये आरक्षणासाठी काही जमीन ही बाजूला काढण्यात आली कारण की आपल्याला सर्वांना माहिती आहे की पर्यटनाच्या दृष्टिकोनातून ही सगळी महत्वाची अशी गेळे असं गाव आहे वेगवेगळं वेगवेगळं फक्त पर्यटन असं नाही गावाच्या मूलभूत सुविधा आणि येणाऱ्या भविष्यात ज्या ज्या गोष्टी गावाला लागतील मग ते आरोग्य केंद्र असू दे अशा वेगवेगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये नमूद आहेत आणि ते सोडून त्याच्यामध्ये दोन पद्धतीचे प्लॉट्सचं वितरण करण्यात आलं एक म्हणजे कमर्शियल प्लॉट्स व्यावसायिक पद्धतीचे प्लॉट जेणेकरून त्यांना पुढे त्याच्यामध्ये त्याचा व्यवसाय करता येईल असे पाच गुंट्याचे प्लॉट्स करण्यात आले आणि शेतीच्या जमिनी ज्या आहेत त्या प्रत्येकी पन्नास गुंटे असं समसमान पद्धतीत काल वाटप करण्यात आलं त्याच्यामध्ये काय काय होतं माहिती आहे का आता मी तुम्हाला सांगितलं ना तीनशे पंच्याऐंशी बर। आपल्या सर्वांना माहिती आहे की प्रत्येक दिवशी म्हणजे जे जे माझ्यासोबत होते त्या त्या दिवशी माझ्याकडे अजेंड्यावरती तो विषय असायचा त्याच्यामध्ये फार बदल झाले शक्तीपीठाचं सुद्धा अलाइनमेंट त्याच्यामध्ये पडलं त्याच्यामुळे सुद्धा आम्हाला सगळं तयार असून नाहीतर हा विषय मे महिन्यातच झाला असता शक्तिपीठाचं काही अलाइनमेंट्स होते ते सुद्धा ग्रामस्थांनी त्याच्यामध्ये सुद्धा सहकार्य केलं शासनाला आणि ते पूर्णपणे ते वगळून बा उर्वरित जमीन आहे ती त्याच्यामध्ये हे करण्यात आली दुसरी गोष्ट म्हणजे शक्तिपीठाच्या जी जमीन गेलेली आहे गेळेवासियांची एकशे बावीस एकरचं क्षेत्र गेलेलं आहे त्या क्षेत्राचा मोबदलासुद्धा गेळे ग्रामस्थांना काबुल्यातदार कुटुंबांना मिळावा अशा पद्धतीचा प्रस्तावसुद्धा आम्ही शासनाला जमा केलेला आहे हे फक्त महाराष्ट्र शासनाच्या बाबतीत विषय असा आहे की आपल्या सर्वांना माहिती आहे है की एकोणीसशे पंच्याहत्तरचा जो अधिनियम आहे खाजगी वन अधिनियम त्याच्या अंतर्गत ह्याला खाजगी वनाचा इतर अधिकाऱ्यांमध्ये शेरा लागलेला आहे आता त्याच्यामध्ये विषय असा आहे की त्या कायद्याचाच कलम सहा जो आहे तो हे सांगतो की जर महाराष्ट्र शासनाच्या जमिनीवरती जर असं काही लागलं असेल तर त्याचे चौकशीचे अधिकार आणि निर्णयाचे अधिकार हे जिल्हाधिकाऱ्यांकडे आहेत त्या अनुषंगाने त्याच कायद्याला धरून जिल्हाधिकाऱ्यांनी ह्याची चौकशी पूर्ण केलेली आहे म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांनी प्रांतांच्या माध्यमातून ही चौकशी पूर्ण केलेली आहे आणि तसा अहवाल त्यांनी आता पुढे पाठवला आहे त्याच्याच बाबतीत मी तुम्हाला सांगितलं त्या संदर्भात त्यांना महसूल मंत्र्यांच्या स्तरावरती मुख्यमंत्र्यांच्या स्तरावरती जे काही विषय लागतील त्याच्यासाठी आम्ही सन्माननीय रवींद्र चव्हाणसाहेबांच्या माध्यमातून परत एकदा वनाच्या बाबतीत बसून तो विषय आम्ही त्या पद्धतीत मार्गी लावू आणि ते तीनशे चौसष्ट हेक्टर क्षेत्र आहे ही एकूण दोनशे एकोणसत्तर कुटुंब आहेत त्याच्यापैकी असं ते दोनशे एकोणसत्तर कुटुंब असं सगळं पकडून ते पूर्णपणे काबुल्याचं व्याख्या आहे वाटप होईल आता आता ह्याच्यामध्ये कसं होतं कसं होतं आपल्याला सर्वांना माहिती आहे की आता काल जो आदेश जो आहे त्या आदेशामध्ये प्रत्येक कुटुंबाचं नाव आणि त्याच्यासमोर त्याची असलेलं क्षेत्र हे असं समसमान क्षेत्र करून एक यादी आणि त्या आदेशाला ती यादी पूर्ण त्या आदेशामध्ये आहे असं करून ही आदेश वितरे ही यादीचं वितरण करण्यात आलं या आदेशाचं वितरण करण्यात आलं आता तहसीलदारांकडे त्याचं अंमलबजावणी होईल आणि मग त्याप्रमाणे तहसीलदार त्याचे गडबुक वगैरे फोडून त्याचे सातबारे आहेत ते सुपुरतात नाही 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 ती मागणी नाही नाही मी तुम्हाला सांगतो गेळ्याच्या बाबतीमध्ये स्पेसिफिकली अशी कुठलीही मागणी नव्हती की तुम्ही फॉरेस्टचं आणि ह्याचं महाराष्ट्र शासनाचं एकत्र करा गेळ्याच्या बाबतीत विषय असा होता की त्यांनी सांगितलं की कारण की ते शिस्तबद्ध पद्धतीने पद्ध त्यांनी सगळं राखलेलं असल्यामुळे कुठल्याही पद्धतीचं एन्क्रोचमेंट्स नसल्यामुळे वाद नसल्यामुळे त्यांनी सांगितलं की महाराष्ट्र शासन जे आहे ते आपण आधी करूया तशाच पद्धतीने आम्ही महाराष्ट्र शासनाचा विषय जो आहे तो पूर्णत्वाला नेला काल आणि जी आपण जे सांगतायत की वन विभागाची जी जमीन ती ती चौकशी अंतिम पूर्ण झाल्यानंतर आम्ही त्याचं वितरण करू मी तुम्हाला मी तुम्हाला सांगितलं ना तीनशे पंच्याऐंशी दिवसाचा हा प्रवास होता या प्रवासातले तुम्ही हे विषय काही सांगताय त्या प्रवासात अनेक टप्पे आले आणि ते सर्व टप्पे पार करत आलेल्या प्रश्नांना उत्तरं देत आम्ही हे सगळे विषय विषयत्वाय झालं नाही त्याच्यामध्ये आपल्याला सर्वांना माहिती सातचा जो नंबर जो होता जो कावळे जो कावळेसातला लगतचा जो नंबर होता तो पूर्णत्वाने आम्ही गावाने निर्णय घेतला की तो ह्यालाच आहे म्हणजे पर्यटनासाठीच ठेवला पाहिजे पण त्याला लागून इतर जी जमीन होती ती वाटप करावी अशी मागणी होती आणि त्या अनुषंगाने त्याच्यामध्ये सुवर्ण मध्य गाठत आम्ही त्या पद्धतीने गेलो ती जमीन ती जमीन महाराष्ट्र शासन ही स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे ग्रामपंचायत यांच्या माध्यमातून त्याचा पूर्णपणे विकास होईल करार बनवलेला आहे नाही त्याच्यासाठी कराराची गरज नसते महाराष्ट्र शासनाचाच भाग ही स्थानिक संस्था असते स्थानिक ग्रामपंचायत असते त्यामुळे तशी कराराची काही गरज नसते बावीस एकर जमीन नाही त्याच्यामध्ये तुम्हाला तेच सांगतो एकशे बावीस एकरचं क्षेत्र गेळ्यातलं एकूण हे शक्तीपीठासाठी जात आहे आणि त्याच्यासाठी आम्ही ऑलरेडी मे महिन्यामध्ये त्याचा प्रस्ताव जिल्हाधिकाऱ्यांकडे जमा केलेला आहे की हे एकशे बावीस एकर जमीन ही काबुलातदार म्हणून ग्रामस्थांचीच होती त्या जमिनीचा मोबदला हा त्यांना मिळणं अपेक्षित आहे आणि तो त्यांना मिळावा समान पद्धतीने मिळावा अशा पद्धतीचा आम्ही प्रस्ताव ऑलरेडी जमा केलेला पण, पण आता असं की शक्तीपीठ महामार्गाला सगळीकडून विरोध होतोय म्हणजे सिंधुर्ग जिल्ह्यातल्या जवळपास गावातून म्हणजे डेगवे असेल बांधा असेल विरोध आहे लोक द्यायला तयार नाही आरपी असेल सगळ्या गावातून

त्या जमिनीचा जो मोबदला आहे तो ग्रामस्थांना मिळावा त्या दोनशे एकोणसत्तर कुटुंबांना मिळावा तशा पद्धतीची मागणी आणि प्रस्ताव आम्ही ॲक्विजिशन ऑफिसर्स जे असतात पूर्ण जिल्ह्याचे ते जिल्हाधिकारी असतात सन्मान्य आणि त्यांच्याकडे तो विषय दिलेला आहे पण एक समजा माझी तुमची आता गेल्याच्या दोनशे एकोणसत्तर लोकांच्या जमिनीवर नावच नाही एकंदर आता तुम्ही लढलात तीनशे म्हणताय नावच नाही ना तर डायरेक्ट शासन नुकसान भरपाई देणार त्याची ऑलरेडी ती शासनाची आहे शासन म्हणा आम्ही ऐकवाय केले मग अशा वेळी समजा नाही झाली आहे का नाही झाली तर गेरेवासियांचा शक्तीपीठ महामार्गाला विरोध असणार का एक पत्रकार मित्र म्हणून तुमचा माझ्यावरती फार विश्वास आहे आणि हे वेळोवेळी प्रतीत होत असतं त्याच्यामुळे तुम्हाला सर्वांना माहिती आहे की काम करण्याची पद्धत अजी कशी आहे ती त्यामुळे मला मी ज्यावेळी एखाद्या गोष्टीची सुरुवात करतो तर त्याचा शेवट हा मला माहितीच असतो त्याच्यामुळे मी तुम्हाला तितक्या ठामपणे सांगतो ते कसं करायचं ते मी नाही सांगणार पण शंभर टक्के विषय होईल तुम्ही मला घेतली पण ह्या विभागाचे आमदार दीपक केसरकर यांनीहीत एक मोलाचा वाटा उतरलं ते पहिल्यापासून मग त्यांनी काय तुम्हाला सहकार्य केलं नाही काय की तुम्ही भाजप म्हणूनच हे सगळं केलं लोक लोककेंद्रित हा विषय आहे आणि लोकांसाठी हा विषय फार महत्वाचा आहे त्यातली भावना मी तुम्हाला सांगितली लोक केंद्रित विषय आहे म्हणूनच लोकांचे प्रतिनिधी सावंत दीपक केसरकर तुम्हाला मदत केली नाही का मी तुम्हाला सांगितलं लोक केंद्रित विषय आहे त्याच्यामुळे लोकांची तीनशे तुम् पाच दिवस महसुली विषय हे शाळेतल्या पुस्तकाचे नसतात महसुले विषय हे टप्प्याटप्प्याने विषय करायचे असतात आणि आम्ही शास्त्रशुद्ध पद्धतीने नेहमी विषय करतो जी काही विषयाची मांडणी असते ती शास्त्रशुद्ध पद्धतीने करतो तीनशे पंच्याऐंशी दिवसाचा प्रवास मी आल्या आल्या तुम्हाला पहिला दिवसाचा आकडा मोजून दाखवला ह्याच्या अर्थी मी ज्यावेळी उपोषणाला बसलेलो त्यावेळेपासून मी दिवसाची काउंटिंगच करतो आहे लक्षात घ्या आनंदाची गोष्ट ही आहे की वर्षानुवर्षे वर्षानुवर्षे स्वातंत्र्याच्या पूर्वकाळापासून गावात नारा राहणाऱ्या लोकांचं तिथे अस्तित्वच नव्हतं नव्हतं म्हणजे ते प्रॅक्टिकली तिथे राहत होते पण त्यांच्या नावावरती काही नव्हतं अशा पद्धतीचा प्रश्न आम्ही एक भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ते म्हणून आमच्या नेतृत्वाच्या माध्यमातून हा प्रश्नाला न्याय देऊ शकलो ही सर्वात मोठी गोष्ट आहे आणि येणाऱ्या काळात गिळेगावाला एका चांगल्या अशा दिशेकडे घेऊन जाण्याचा आमचा पूर्णपणे मानस राहील सरपंच सागर ढोकरे यश आहे का शंभर टक्के शंभर टक्के शंभर टक्के मी तुम्हाला सांगतो गेड्याच्या सरपंच सागर ढोकरे यांचं शंभर टक्के हे यश आहे उलटं मी असं म्हणेन की युवा पिढीने राजकारणात येण्याची गरज आहे राजकारणाशी जोडण्याची गरज आहे सागरच्या माध्यमातून तो एक तुम्ही एक उदाहरण समजू शकता की युवा पिढीने जर राजकारणाची दोर ही आपल्या हातात घेतली तर शिस्तबद्धरित्या शास्त्रीय पद्धतीने वैज्ञानिक दृष्टिकोनातून ते त्यांच्या स्वतःच्या गावाचा विकास हा चांगल्या दिशेने करू शकतात सर्वांना एक ठेवू शकतात त्यामुळे मी निश्चितपणे हे मानतो की गेळ्याचे आमचे सहकारी माझे मित्र गेळ्याचे प्रथम नागरिक म्हणून त्यांचं ह्याच्यामध्ये फार मोठं यश आहे आणि इतिहासात ह्या गोष्टीची नोंद होईल की ह्यांच्या कालावधीत हा प्रश्न सोडवं लागेल दोनशे सत्त्याऐशी हेक्टरमध्ये त्याच्यामध्ये मी तुम्हाला एक्झॅक्टली त्याची आ, आ जी आ, जी सँक्शन झालेली आकडेवारी आहे ती तुमच्यापर्यंत मी पोच करतो युटिलिटीज हा जो कन्सेप्ट असतो युटिलिटीज म्हणायचं गेलं तर त्याच्यामध्ये पर्यटन असतं त्याच्यामध्ये आरोग्य असतं आम्ही म्हणजे तुमच्या माहितीसाठी सांगतो आता आपण ज्यावेळी आंबोलीच्या घाटात जातो तर आपल्याला बऱ्याच वेळा प्लास्टिकच्या बॉटल्स आणि ते संपूर्णपणे भेटतात गोष्टी आपल्याला वेदनादायी असतात तर आम्ही वेस्ट मॅनेजमेंटसाठी सुद्धा तिथे प्लॉट रिझर्व्ह ठेवलेला आहे तर अशा बारीक पद्धतीचा विचार करून आपण आपल्या प्रश्नाला समर्पित असलेलं उत्तर आहे ते चार्टच्या माध्यमातून मी आपल्यापर्यंत पोहोचवतो परत अजून अजून विषय मला मी अजून आभारच आपले व्यक्त केले बरं त्याशिवाय अजून एक विषय असा आहे की आपल्या सर्वांना माहिती आहे की उद्या रविवारी कोल्हापुरात मुंबई उच्च न्यायालयाचं सडकी सर्किट ट्रेंच जी आहे म्हणजे खंडपीठ जे आहे ते ऑफिशियली उद्यापासून सुरू होतं आहे सहा जिल्ह्यांसाठी सर्वात मोठी गोष्ट आहे आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे स्वतः कायद्याचे पदवीधर आहेत आणि त्यांनी ह्या विषयामध्ये जो काही पुढाकार घेतला आणि त्यामुळे असंख्य म्हणजे हेल्पाटे घालावे लागायचे मुंबईला सिंधुदुर्गातील असतील कोल्हापुरातील असतील सो सोलापूर सातारा रत्नागिरी आपल्याला दूर पडायचं त्यानंतर आता कोल्हापुरात असल्यामुळे आपल्याला उच्च न्यायालय हे आपल्या जवळ आलेलं आहे आणि त्यासाठी आम्ही संपूर्णपणे सिंधुवासियांच्या मार्फत देवेंद्रजींचं त्यांचे आभार मानतो की त्यांनी एक चांगली मोठी गोष्ट न्यायदानामध्ये एक कोल्हापुरात मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ सुरू करून केलेली आहे त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार तसंच मी आपल्या सर्व सर्वांना आपल्या माध्यमातून पत्रकारांच्या माध्यमातून आवाहन करतो की संध्याकाळी भारतीय जनता पार्टी आयोजित अशी सुंदरवाडी दहंडी मुस महोत्सव आम्ही दोन हजार पंचवीसचा आर पी डीच्या पटांगणावरती केलेला आहे तर आपल्या सर्वांच्या माध्यमातून आवाहन की आपणही त्या दहंडी उत्सवात सहभागी व्हावं मराठीचे सिनेकलेकारसुद्धा सुद्धा तिथे असतील आपणही तिथे यावं आज आज संध्याकाळी आमचा दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण साथलाईनच सा युट्यूब चॅनल